नमस्कार मित्रांनो, वीर्यदोष म्हणजे सर्वनाश किंवा वीर्यामुळं आपल्याला खूप कमजोरी येते वीर्य गेल्यामुळं, आणि एक वीर्य शंभर रक्ताच्या थेंबापासून बनतं असे ज्या काही चुकीच्या किंवा काही कल्पना आहेत किंवा तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ बघता त्याच्यामुळे तुम्ही डोक्यामध्ये काही कल्पना बसलेल्या असतात किंवा मिसकन्सेप्शन बसलेलं असतं, ते दूर करण्यासाठी आज आपण हा व्हिडिओ तयार करीत आहोत. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला शास्त्रीयद्वारा मार्गदर्शन केलेलं आहे. वीर्याला तुम्ही जास्त महत्त्व देऊ नका. वीर्यामध्ये जे शुक्राणू असतात त्यांचं काम क-, असं फलित करणं असतं आणि संतान प्राप्ती करणं असतं. याच्या व्यतिरिक्त वीर्याचं काही जास्त रोल नाही, कारण त्याच्यामध्ये शुक्राणू आहे म्हणून त्याला महत्त्व आहे. कारण आपल्याला मुलगा होण्यासाठी, अपत्य प्राप्तीसाठी शुक्राणूची गरज असते, त्यासाठी त्याला महत्त्व आहे. पण एरवी जेव्हा तुम्ही इंटरकोर्स करता, एन्जॉयमेंटसाठी करता, तेव्हा तुमचं वीर्य जेव्हा फेकलं जातं तर त्याला काही महत्त्व राहत नाही. मग तुम्ही ते हाताने करा किंवा स्वप्नदोष होऊ द्या किंवा अजून काही कारणाने वीर्य म-, बाहेर फेका, पण वीर्य क्षमता जे आपल्या पिशवीची जे वीर्य क्षमता संपल्यानंतर आपलं शरीरच वीर्य आपल्या शरीरामध्ये ठेवत नाही, ते बाहेर फेकल्यास जातं किंवा आपलं शरीर फेकतंच, मग ते कोणत्याही कारणाने फेकतं. तर मित्रांनो, असे एक मी व्हिडिओ बघितला की तीस दिवस तुम्ही वीर्य थांबून ठेवा आणि शक्तिमान बना, असा प्रकार काहीच नसतो. तुमच्या शरीरामध्ये वीर्य साठवून ठेवल्यामुळं तुम्ही खूप ताकदवान होणार किंवा तुमच्यामध्ये खूप शक्ती येणार, तुम्हाला खूप पुरुषत्व येणार, ही जी कल्पना आहे ही कल्पना मूळची चुकीची आहे. मित्रांनो, हे भोंदू लोकांचे प्रकार असतात की जेव्हा तुम्ही त्यांच्याकडे उपचार करायला जाता तो तुम्हाला एक पंधरा दिवस तीस दिवसाचं औषध देतो आणि तुम्हाला काय सांगतो की हे तीस दिन में तुमने हस्तमैथुन करना नहीं, तुम्हारा स्वप्न दोष होना नहीं, तुम्हारा वीर्य कभी बाहर निकलना नहीं, नहीं तो तुमको और कमजोरी आ जाएगी. पण हे अशक्य गोष्ट असते. तुम्ही केव्हा न केव्हा हस्तमैथुन करून बसता आणि अजून त्या हकीमकडे जाता की नहीं साहब गलती से मेरे से मतलब हस्तमैथुन हो गया और मेरा वीर्य दोष हो गया, तेव्हा तो तुम्हाला सांगेल की या वीर्यदोषामुळेच तुम्हाला नपुसंगता आलेली आहे, तुमचं वीर्य बाहेर फेकल्या गेलं गेल्यामुळं तुम्हाला नपुसंगता आलेली आहे. असे काही काही कारणं सांगून तो तुम्हाला लुबाडण्याचा किंवा ख-, आर्थिक खर्चिक, अ, तुम्हाला, अ, बनवण्याचा प्रयत्न असतो. म्हणून मित्रांनो, असे जर काही प्रकार असेल तर तुम्ही लक्षात घ्या, वीर्याला जास्त महत्त्व नका, महत्त्व देऊ नका.